मधील पहिले कविता संमेलनामध्ये सहभागी होण्याची संधी मला मिळाली, याचा मला फार आनंद होतोय. कार्यक्रमाचे अध्यक्ष, इथे जमलेले कवी कवयित्री, श्रोते मंडळी, सर्वांना नमस्कार. मी कल्पना चव्हाण. तर मंडळींनो, ही जी कविता मी आता सादर करणार आहे ती मी स्वतः बनवलेली नाहीये, पण सर्वांनी इतक्या छान छान रचना इथे सादर केल्या, मलाही वाटलं काहीतरी आपण सादर इथे करावं, म्हणून रेश्मा कारखानीस यांची ही रचना मी आपल्यासमोर सादर करत आहे. तर कविता अशी आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, अनेक वेळा ऐकली आहेत तुझी ही गीतेतली वचनं. तुला काय जातंय सांगायला, इथे आम्हाला लागतंय भोगायला. तुला काय जातंय सांगायला, इथे आम्हाला लागतंय भोगायला. हो हो, कबूल आहे, तूही भोगत होतास, पण मानव अवतारात असलास तरी शेवटी तू देवच होतास. आम्ही साधारण माणसं एवढी सहनशक्ती कुठून आणणार? आम्ही साधारण माणसं एवढी सहनशक्ती कुठून आणणार आणि घडत असलेले अन्याय केवळ अगतिकतेने बघत राहणार. त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली. त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली, ती तुझी भावंड होती म्हणून का तू त्याला लगेच शिक्षा केलीस? अरे, या कलियुगातील कंसापेक्षा तुझा मामा बराच म्हणावा. या कलियुगातील कंसापेक्षा तुझा मामा तर बराच म्हणावा. पुत्र प्राप्तीच्या हव्यासापायी का कोणी गर्भावस्थेतच पोटच्या पोरीचा जीव घ्यावा? अजून अजून किती मुली येथे जन्मण्याआधीच मारल्या जाणार? अजून किती मुली येथे जन्मण्याआधीच मारल्या जाणार? त्या कंसाचा वध केलास, यांना शासन कधी करणार? आणि काय रे, एका द्रौपदीला वस्त्रे पुरवून तू स्वतःला देव म्हणवितोस. एका द्रौपदीला वस्त्रे पुरवून तू स्वतःला देव म्हणवितोस. इथे अनेक स्त्रियांवर अत्याचार होतात, बलात्कार होतात, त्यावेळेला तू कुठे असतोस? अत्याचारी दुर्योधन दुःशासन आज ताट मानेने येथे फिरतायत. अत्याचारी दुर्योधन दुःशासन आज ताट मानेने येथे फिरतायत आणि अत्याचार झालेल्या स्त्रीला मात्र सामाजिक घाव झेलावे लागतायत. सत्तेसाठी लोचट, सत्तेसाठी लोचट अनेक धृतराष्ट्र अजूनही येथे जगतायत. सत्तेसाठी लोचट अनेक धृतराष्ट्र अजूनही येथे जगतायत आणि आंधळेपणाचं सोंग घेऊन खुशाल घडत असलेले अन्याय बघतायत. या सर्व नराधमांना, या सर्व नराधमांना तू कधी आणणारेस ताळ्यावर? या सर्व नराधमांना तू कधी आणणारेस ताळ्यावर? का गांधारीसारखी अंधपट्टी तूही बांधलीस तुझ्या डोळ्यावर? अर्जुन तुझा लाडका म्हणून त्याच्यासोबत तू कायम राहिलास. अर्जुन तुझा लाडका म्हणून त्याच्यासोबत तू कायम राहिलास आणि आम्हाला मार्ग दाखवायला फक्त तुझी भगवद्गीता ठेवून गेलास. अरे तुझी गीता वाचत बसायला इथे आहे का कुणाला वेळ पुरेसा? तुझी गीता वाचत बसायला इथे आहे का कुणाला वेळ पुरेसा? आणि तू समजावल्याशिवाय मतितार्थ कळेल कसा? प्रवचनांचं बघतोयस ना कसं होऊन बसलं व्यावहारीकरण. प्रवचनांचं बघतोयस ना कसं होऊन बसलं व्यावहारीकरण. तुझ्या नावाने भक्तांना फसवणे आणि पैसे कमवण्याचे साधन. मूर्तिरूप पुरे झालं, मूर्तिरूप पुरे झालं, आता प्रत्यक्षात तू यायलाच हवंस. मूर्तिरूप पुरे झालं, आता प्रत्यक्षात तू यायलाच हवंस. दुष्ट वृत्तीचा विनाश करत पुन्हा चक्र सुदर्शन फिरवायलाच हवंस. माणुसकी संपत चालली कृष्णा, माणुसकी संपत चालली कृष्णा, आता तरी परत ये. माणुसकी संपत चालली कृष्णा, आता तरी परत ये. कलयुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा अवतार घे. कलयुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा अवतार घे. जय श्रीकृष्ण.